न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस निमित्त सर्वच पक्षांचा प्रचार शिगेला पोहोचला असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रभाग क्रमांक सोळा अ अधिकृत उमेदवार शिल्पा संतोष गायकवाड यांचा प्रचार जोरदार सुरू असून त्यांनी घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेऊन मतदारांचे आशीर्वाद मागितले आहेत. यावेळी शिल्पा गायकवाड यांनी बोलताना सांगितले की मी सर्वसामान्य कुटुंबातील असून प्रभागातील नागरिकांच्या प्रतिसादामुळे त्यांच्या आग्रहास्तव या निवडणुकीला सामोरे जात आहे. प्रभागातील नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून निवडून आल्यावर नागरिकांच्या अनेक समस्या आजही असून त्या समस्या दूर करण्याचा प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलंय.
नमस्कार, मी शिल्पा संतोष गायकवाड, प्रभाग सोळा मध्ये उभी आहे, अ मध्ये उभी आहे. त्यामुळे असा निवडणुकीमध्ये उभं राहण्याची अशी इच्छा होती की आम्ही बऱ्याच वर्षापासून गणपती बसवतो. बऱ्याच वर्षापासून म्हणजे माझी मुलं लहान असल्यापासून बसवते, पण तेव्हा आम्ही एवढं मोठं नव्हतं करत, घरातल्या घरात आम्ही हे करायचो. पण नंतर आमचे पोरं मोठे मोठे होत गेले तेव्हा ते बोलले की मम्मी आपण गणपती मोठा करू, आपण असं करू, आपण तसं करू. तर त्यामुळे आम्ही गणपतीचं हे करत गेलो. नंतर आमचे प्रसिद्धी तशी वाढत गेली, आमच्या पोरांनी हातभार लावला. आम्ही घरातल्या घरात कोणाचं एक रुपया वर्गणी घेत नाही किंवा कोणाचं कडनं आम्ही अन्नदानाला काही करत नाही. आम्ही स्वतः आमचं फुलं फुलाची पाकळी आम्ही बाजूला करून ठेवून काढून आम्ही ते सगळं गणपतीचं हे करतो. त्याच्यामुळे आम्हाला यावर्षी गणपतीच्या आम्हाला इतका प्रतिसाद मिळाला. आम्हाला भरपूर लोक बोलले की ताई तुम्ही एवढं सगळं काम करतात, खूप छान करतात, तुमचे मुलं पण असं वगैरे, तर तुम्ही निवडणुकीला आपल्या भागातून उभे राहिले तर आपल्याला छान हे मिळेल, एक घर आपल्या गल्लीतला एक नगरसेवक सेविका मिळेल आणि आपण काहीतरी म्हणजे तुम्हाला आम्हाला हक्काने सांगता येईल तर ताई आपल्या इथं गल्लीमध्ये खूप कचरा आहे, ताई आपल्यामध्ये हे, ताई असं तसं. तर त्याच्यामुळे मी थोडंसं मनावर घेतलं, आमच्या पोरांनी मनावर घेतलं की मम्मी जर तू उभी राहिली तर होईल का तुझ्याकडनं, आपण करू का असं. तर मग आम्ही थोडासा विचार केला आणि दोन तीन जणांजवळ प्रश्न मांडले होते की काय करायचं, करायचं का नाही आपण निवडणुकीला उभं. तर आम्ही ते चालू केलं आणि आता भरपूर जणांचा प्रतिसाद मला चांगला आहे. महिलांजवळ मी गेली गल्लीमध्ये, आजूबाजू भेटली, पर्सनल पण भेटली, तर ते म्हणे की मला निवडून आणू एक नवीन म्हणून. तर चालले आता प्रयत्न आमचे. तर निवडून आल्यामुळे मी सगळे काही जे काही प्रॉब्लेम्स असतील सोळा प्रभाग मधले, तर मी सगळ्या महिलांचे ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन.
तुम्हाला निवडून का द्यावे?
लोकांनी मला ह्याच्यासाठी निवडून द्यावं की त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स असतील, म्हणजे समजा कचरा वगैरे, रोड, गटारी किंवा मुलींची सुरक्षता किंवा अजून लहान पोरांचे खेळण्याचे गार्डन वगैरे, तर ते त्याच्यासाठी त्यांनी मला निवडून द्यावं. किंवा माझ्याकडे जे करण्याची आहे मानसिकता, ध्येय, ते मी त्यांना निवडून आल्यानंतर नक्की करून देईन. आणि दुसरं म्हणजे एक मला सांगायचं आहे की मी जेव्हा प्रचार फेरी करत होते तर त्यामुळे दोन तीन अनुभव आले की जेव्हा मी गेली तिथे महिलांशी भेटली, बोलली, तर तेव्हा ते बोलले की ताई आम्हाला एक नवीन चेहरा आलाय, तुम्ही आम्ही तुम्हालाच निवडून देणार, की आमचे हे असे असे प्रॉब्लेम्स आहेत. त्यांनी मला त्यांचे ते प्रॉब्लेम्स सांगितले, तर तुम्ही नक्की निवडून आल्यावर आमचं हे काम करणार का? तर मी त्यांना बोलले तुम्ही निवडून तर द्या, नवीन चेहरा निवडून द्या, तेव्हा आम्ही सॉल्व्ह करू ते प्रॉब्लेम्स. मग ते म्हणे आम्ही नवीनच चेहरा देऊ तुम्हाला. आणि ते अजून दुसरी एक बाई होती, ती बोलली की नुसते तुम्ही बाकीच्यांसारखे येऊन बोलून नुसते जाणार. तर मी म्हटलं तसं ते की मी पण तुमच्यासारखीच सामान्य आहे, मी तुमच्यासारखेच सामान्य जनतेतून आलेली आहे, मी निवडून आल्यानंतर नक्की तुमचा प्रयत्न प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन.
जनतेसाठी काय करू शकता तुम्ही?
जे काही त्यांचे प्रॉब्लेम्स असतील आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्यांचे वेळोवेळी मदत किंवा त्यांचे काय असेल ते म्हणजे गटरीचं काम, नळ पाणी किंवा कचऱ्याचं, असं जे काय असतील ते प्रॉब्लेम्स मी त्यांना भेटून वगैरे त्यांनी काय सांगितलं असतील ते मी नक्की सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन.
प्रभाग क्रमांक सोळा मधील लोकांसाठी तुमचं काय ध्येय आहे?
सोळा मी जेव्हा प्रभाग सोळामध्ये फिरली तर तेव्हा ते महिलांशी बोलताना ते बोलले की आम्हाला हे इथं फार कचरा आहे, इथे घाण वगैरे भरपूर आहे, गटरी खूप तुंबलेले असतात वगैरे. तर मी त्यांना म्हटलं तुम्ही मला निवडून द्या. त्यांनी मला हाच प्रश्न विचारला पहिले की ताई तुम्ही निवडून आल्यावरती आपल्या गल्लीसाठी काय करणार, आपल्या प्रभागसाठी काय करणार? तर मी त्यांना सांगितलं, तर मी त्यांना म्हटलं तुमची काय इच्छा आहे, तर त्यांनी आम्हाला सांगितलं त्यांचं आम्हाला हे पाहिजे, आम्हाला ते पाहिजे. मी म्हटलं मी निवडून आल्यानंतर नक्की ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार अशोक ज्ञानोबा थोरे उर्फ थोरे मामा असून प्रभाग क्रमांक सोळा मधून नगरसेवक पदासाठी शिल्पा संतोष गायकवाड ह्या उभ्या असून प्रभागातून त्यांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे पाहावयास मिळत आहे. न्यूज सुपर वनसाठी निर्मला शिंदे, shrirampur.